हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आमचं असं झालंय वातावरण, चिखल झाला सगळ्या अंगणात. आणि आकाची करडांना टाकले, आकाने खायला हो का शेवरी फिवरी मस्तपैकी खाते ते. आणि आमच्या संग्रामडांची शाळेत जायचं नियोजन चाललंय. कपडे फिपडे घालून गडी तांगाड झालाय. आणि तो हसतोय हळूहळू, बघतोय माझ्याकडून हसतोय. अशा प्रकारे झालंय. काय करता, सगळी कामं गुंतून पडल्यात. म्हणजे ही दोन ज्यानी लोक रात्री बाहेरच होती मस्तपैकी. विशेष म्हणजे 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 झालंय आणि म्हणजे म्हणजे काम होतं, पण म्हणजे म्हणजे पावसामुळं बंद झालंय. काय सांगावं तुम्हाला, झाली घरापुढची अवस्था अशी. म्हणलं काढावं फाट्ट कोणी झट कोणी. उधर देखो, वो दाजी थांबा है उधर. मला वाटतं शाळेत पोरांना घेऊन चालला असं बहुतेक माझा अंदाज आहे. असं तसंच नियोजन. कुणाला हाक मारते काय माहिती. अण्णा कुठं चालल्यात काय नाही. कोणतरी अजून आहे, तुका भाऊ आहे वाटतं तिथं. अण्णा आणि तुका भाऊ आणि नुसतं दानका चालू हो का अण्णा आला.
शिवी आहे तो आणा आली.
अण्णा विचार ताकाला शिवरी आणली का नाही. मोनाताई शाळेत चालल्यात तो का तिकडे बघ सेंट्रल. अण्णा कुठं चालल्यात काय माहित. अरुण तीन आ कोण कृष्णा.
काय मग?
ए कुठं चालला फणशा?
हा पण ते शिवरावलंय.
काय झाले, मावा पडलाय का? डॉल मध्ये नुसता मावा पडलाय.
ते त्याच्यावर काय झालं?
तो खाली गेलता का नाही आज शेवऱ्या आणाय?
नाही, खाली नव्हतं.
होय, मावा पडलाय रे शिवरीवर लय पानं खिडकी झाल्या.
काल गेलतो. पडलाय पडलाय ह्या पावसामुळे तसं होतं.
मग तसला रोग फवारे की दया आणि होतंय नीट मग.
तसं नसतं ते. त्याच्यात मनाने क्लिअर होतं.
होय का? लय लवकर खाली आज दावरा हाणलाय माघारी.
काय दावार असल्यामुळं म्हणलं चला. गाडी सर्व्हिसिंग करायला जायचं होतं राशी.
आज घेतो का? आज घ्यायचं लाकडं रवून घेतो गणपतीची.
होय. बघूया आता पोरांच्या सुट्टीच्या हिशोबाने.
आज म्हणलं सुट्टीच्या हिशोबाने आज बाहेर मी आहे की बबल्या.
होय.
आणतो लाकडं तोडून आणि घेतो रवून. परत बी कामं सुरू झाले. आता पावसाच निवांत आहे रे. तवर रवून फिवून ओके, मग तवट टाकासारखं झालं का नाही एकदा, मग काय एका दिवसात तवट टाकून होतं.
हम्म. ह्या ह्या बाजूने लय पाऊस.
त्यामुळे नीट करायचं रे.
<laughs> चालतंय, चला भाऊ.
या वर्षी नीट लय हा हा.
चाललोय तुका भावांवर, हाणल्या थोड्या गप्पा मस्तपैकी आणि मी चाललोय आता वरती. आणि असं झालंय वातावरण मस्तपैकी हो का. आज थोडा सूर्यदर्शन झाले आणि झालंय. बाकीच्या ठिकाणी भरपूर पाऊस झालाय मित्रांनो, त्यात काही विषय नाही. काय गप्पा चाललीत काय माहित. काय गप्पा चाललीत काय माहित. दायच्या नानाच्या गप्पा चालली तो वाड्यात. आका बी थांबली तिथं. काय चाललंय काय माहित, त्यांनाच माहिती. तो कवा गेला निघून तिथनं. आमचा आणू हाय वाटतं घरी, अनुकडे एक चक्करच टाक. चलो चलो चले. लो. अनु अजून गेला नाही वाटतं गावात. पोरं गेली नाहीत काय शाळेत अजून बहुतेक. वहिनी तिकडं आल्या तर डब्या फिब्याचं नियोजन झालंय का नाही काय माहिती. अय अनु, अरे कवाशिक जायचंय गावात काय? ए गावाकडे कवा दौरा आहे? पोराला घेऊन जायचंय काय? पोराला घेऊन जायचंय? आद्या उलट झालंय ती सहज सोय कर आयडेंटिटी सोयीचं कर, उलट झालंय. अंगाशी अंकुबाई काय चाललंय? अंकुबाई, आमच्या अंकुबाईची फुलं बघा दारातली मस्त पैकी फुलल्यात नुसती, खाऊनच झालंय नुसतं. एक नंबर. लय मोठी झाल्यात आणखी. हा नाही नको राहून दे आणखी मोडन ते राहत. त्याची मुळीच वाकली तिकडल्या साईडला, ती सरळ केले की उपटून नाही. ह्याची फुलं आळीने खाल्ले काय? आळीने फुलं खाल्ले. केसाला लावाय भारी की आणखीला. हं? तू लावते का नाही? शोचे फुले शो.
किती भारी फुलल्यात बघा. मस्त मस्त जोने मेरे दिल का ले गई चैन.
काका, आम्ही लाकी काढली रे.
काय खाल्ली?
लाकी काढली आम्ही.
का काढली लाकी तो?
पप्पानी काढली आणि मी बी काढली.
काढून टाकली होय लाकी?
हं?
लाकी काढून टाकली.
हा.
त्यात काय इथलं उभाडा केलाय कत्ता आता इथं ओलीत कालाय.
असं. नाही.
आमच्या अनुभवची मशीन आणि ट्रॅक्टर आहे इथं. कसं आहे?
आ.
काय झालं हो दात? आय हो. आणखीचा दात पडायला झालाय रे. मला लय बेकार वाटला आणखी. कस काय पडायला झालाय अंकोय?
अरे, आद्याचं ना दप्तरच लागलं ते झालं आणि दात घासायला लागलं, उपसूनच निघला बाहेर थोडा.
मग पप्पाला द्वारीन काढायला लाव की.
लय दुखतंय.
आणि बा ते दात किती हलतंय, दात दोरीन काढ की उपसून.
नग रड नाही मनात निघन की आता.
निघन पण. ए खाली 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 खाली.
पडशील खाली अशी रड.
मी बी पडत नाही, तू बी पडशील.
अशी रडती रे.
रडते नाही, त्याला आबा झटका पाहिजे. आबा लय आजत काढतो दात.
जा बघ असेल तर गेल गावात.
नग नग नग.
आबा गेला का आताच गावात एवढ्यात?
संध्याकाळी काढू आपण 5 वाजता.
संध्याकाळी आबा आबा संध्याकाळी काढा आबाकडनं. ते दात असा नाही निघणार अनुभव त्याला. दोन जरी द्वार असलं ना तर किती दिवस ते दुकान मग ते जीभ लावणार आहे सारखी त्याला.
निघत बघ हळूहळू हळूहळू.
कवा निघायचं हळूहळू. अनुभव ओला गुचत होतं का राह्यात?
होय ना.
ओल्या शिंगोळ्या औंध आहेत बरं का, पण उडतात बऱ्याच.
ओल आता आग माग झाली नाही ना.
अनुभव उडतात काटके आलेत का रे तुझ्या? बारके काटके आल्यात का?
वाढले बघ की.
नाही लाईन.
पाणी येईल मला पाऊस पडला.
इकडून जा वाटणी बघ, हाय का तिथं आधी जाऊन.
कडाला असं अलीकडे पलीकडे.
कुठं पडली का काय बघा, हाय का नाही. आणि बा दोन पाट्या निघाल्या बघ गुगऱ्या खाली.
त्याला काय माहिती.
वाळाय घातल्या वाशी खडाकले चांगलं. सकाळपतोर करत आला असतं नाही, असं नियोजन झालं ना जरा.
ए चला. ए त्यात काय हात लावताय ती काय तिथलं घाण काय घेतोय?
काय नाही.
किडू ती हात धु.
बघ बघ. तो ते उडदाच पाण्यात उडीत राहिला तर त्याला करा आल्यात.
एका दिवसातच करू आले.
उघडच आहे त्याला तर माती नाही, काय नाही, काय नाही.
हॅलो.
ती गोतावळी जाते.
जात बी होताळे काढून ठेवायला जमत नाही त्याला लई दिवस. अवघड आहे लय.
ए चला जाऊन या तर का थांबायचं?
तो का त्या पन्हाळ्यात करा आले तो उडदाला. ती धावत होतो अनुभवला मस्तपैकी जरा.
थांबा नाही थांबा बडव 9 वाजता पोरं शाळेत गेले ताटकायचं नाही 10:30ला वरती शाळा बघ.
चला मी व्हिडिओ करतो येईन. भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.